सद्गुरु गंगागिरी महाराज की जय. सद्गुरु नारायण महाराज. कृष्ण हरी हरी राम कृष्ण हरी हरी.
आवाज पवित्रात आहे. आपल्या आपल्या वजनी गटामध्ये नंबर काढलेले पोरा समोरासमोर.
चैतन्य शेळके नगर, पहिला पुकार.
वा.
पुढच्या कुस्तीसाठी तयारी लागायचंय. तुषार वाळके श्रीगोंदा लालपट्टी, मयूर खरा जामखेड निळीपट्टी. चैतन्य शेळके आहे का? चला.
महाराष्ट्र केसरी गुलाब परडे पैलवान उपस्थित झालेले.
पैलवान बाळासाहेब वाघ, विलास धांडे बलवान, धनंजय खडसे बलवान, शंकर खोसे सुभेदार, देश सेवा केली त्याने, आता लाल माती सेवा करताय. उपमहाराष्ट्र केसरी बापूसाहेब थेटे आणि दुसरे उपमहाराष्ट्र केसरी पैलवान अनिल गुंजाळ,
बबन दादा.
उपमहाराष्ट्र केसरी बबनदादा काशीद साहेब, महाराष्ट्र केसरी 1997 अशोक शिर्के. अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे खजिनदार पैलवान शिवाजी चव्हाण हजर आहेत, त्यांचा सन्मान होतोय. आणि अहिल्यानगर कुस्तीगीर संघाचे सहसचिव पैलवान प्रवीण घुरे दादा यांचा सन्मान केला जातोय, मानाचे फेटे बांधून. जरा विवेक नायकल सर हात वर कराव. शाबास आहे, वा. Sambhaji Nikalje sir, Mayur Rohkale sir, Manoj Shinde sir, Sagar Taral sir, Swapnil Bhujbal sir, Ishwar Toradmal sir. असा सुंदर फौजफाटा पंच लोकांचा पंच कमिटी. हो हो मोळी, हो मोळी, बाबा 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 बाबा, काम केलं काय त्यांना बहुतेक.
आणि मॅट विभागावर संपलेल्या कुस्तीमध्ये अतिशय चुरशीच्या कुस्तीमध्ये लाल कास्ट्यूम परिधान केलेला पैलवान निलेश मोहिते कर्जत विजयी.
शाबास आहे.
अंतिम फेरीत प्रवेश.
वाजवा के टाळ्या, जरा टाळ्या वाजवा. मोळी बघितली नाही का?
चला 70 किलो मयूर तांबे रेडीला आहे. आपण वेळ न घालवता मॅटवर यायचं ताबडतोब. 70 नंतर 74 किलो.
हो.
Tejas Ulagade Nagar red costume, Saurabh Gade Jamkhed blue costume, Sanket Hazare Jamkhed red costume, Latesh Takle Nevasa blue costume. चारही पैलवानांनी तयार राहायचं आहे.
या कुस्तीसाठी माझ्या
चला मयूर तांबे पहिला पुकार.
खांद्याला खांदा लावून काम केलं. आता या धरतीसाठी, या भूमीसाठी काहीतरी काम केलं पाहिजे. तर आपण बी स्पर्धा घेतली तर या गंगागिरी महाराजांची सेवारूपी आपण सगळ्यांनी काम करायचंय. आणि महाराष्ट्रात नव्हे तर एक ऑलिम्पिकला महाराष्ट्राचा प्लेअर एक मी प्रवीण दादा आज या स्टेजवरून सांगतो का पृथ्वीराज चव्हाण, आपला पृथ्वीराज आपला पाटील हा आमशीचा, त्याचा वाजता माझा पट्टा आता शिवाजी पाटील.